नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 128 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती गंगापूर जात आहे पांढरा, आवक आलेली 132 क्विंटलची, किमान दर आहे 6175 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती पैठण, आवक आलेली 190 क्विंटलची, किमान दर आहे 6880 रुपये, कमाल दर आहे 7171 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती दर्यापूर जात आहे माहुरी, आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 6651 रुपये, कमाल दर आहे 7305 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती परांडा जात आहे लोकल, आवक आलेली 49 क्विंटलची, किमान दर आहे 7150 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये, 250 रुपये. बाजार समिती अहमपूर जात आहे लोकल, आवक आलेली 111 क्विंटलची, किमान दर आहे 5000 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6778 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.